Tajmahal बांधायला कारागीर होते कुशल.
माऊली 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 थांबा. Tajmahal बांधायला कारागीर होते कुशल म्हणण्यापेक्षा तुम्ही जर Raigad बांधायला कारागीर होते कुशल म्हटलं तर आणखीन चांगलं वाटेल. Tajmahal तिकडे भारी असेल, पण महाराष्ट्रात माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांचा Raigad भारी आहे. कारण की साडेतीनशे वर्षापूर्वी राजा जन्माला आला नसता तर अंगणामध्ये तुळस राहिली नसती, मंदिरावर कळस राहिला नसता, माऊलीच्या डोईवर पदर राहिला नसता, माता माऊलीबद्दल आदर राहिला नसता. कारण की धाकल्या धन्यानं धाकल्या धन्यानं मराव कसं शिकवलं, थोरल्या धन्यानं जगाव कसं शिकवलं, त्या राजांच्या आपण वारसदार आहोत. त्यामुळे Tajmahal आपला Raigad भारी आहे. म्हणून रायगडाची सावली म्हणा अनेक भारी वाटेल.
Raigad बांधायला कारागीर होते कुशल. किरण रावांचं नाव घेते तुमच्यासाठी स्पेशल.
हा बोला बोला.
नीलम अमोल शेलार.
ए बाबा, आवाजच गरजच नाही बिचारीला माईकची. बगैर आवाज म्हणजे माईकचा सुद्धा आवाज तुमचा पोहोचला असता कडपर्यंत. हा पुढं सारखा नाही आवाज येऊन द्या. नका घाबरू वहिनी, मेकअप चांगला झालाय म्हटलं ना. हा
इंग्रजीत चंद्राला म्हणतात मून.
आवाज त्यांनी सांगितलं की मून बघा, मग दुसरं काही नाही का? बसू का थोड्या वेळ? बोला.
इंग्रजीत चंद्राला म्हणतात मून. अमोलरावांचं नाव घेते शेलारांची सून.
बरोबर. तुमच्याकडे हप्ता बाकी का भजी काढायचा का? टेन्शन मध्ये का बिचारी फुल असे नर्वस झाली. हसून खेळायला माऊली, उद्या सकाळी सकाळी मारायचं ही गोष्ट विसरायची नाही. कारण की उद्या सकाळी आज झोपलेला माणूस उद्या उठेल का नाही त्याची गॅरंटी नाही. पण आजचा दिवस स्वतःसाठी जगून घ्यायचा आहे. बोला.
गायत्री सचिन सूर्यवंशी. चांदीच्या वाटीत खडी साखरीचे खरडे. सचिन रावांचं नाव घेते Home Minister च्या वेळेस.
वेळेस नाही पुढे असं. हा बोला. मोबाईल आहे तुमच्याकडे, दाखवायला आणलाय का मला?
माझे नाव काजल अक्षय ठाकरे.
माझे नाव Kranti Malegaokar. ज्यांनी कार्यक्रम ठेवला त्यांचं नाव अतुल दादा मते. हा
शंकराच्या मंदिरात बेलवाते वाकून अक्षय रावांचं नाव घेते तुमचं मंगल.
वहिनी, तुमचा कट बघून असं वाटतंय. नमस्कार, संध्याकाळच्या आठ वाजल्या, तुम्ही पाहताय अतुल दादा युवा मंच आयोजित Home Minister. वहिनींचा हेअर कट बघा ना, ते नाही का सह्याद्री वाहिनीवर असतं ना पहिलं. नमस्कार, संध्याकाळच्या सात वाजल्या, तुम्ही बघताय आजच्या ठळक बातम्या. येस, वहिनीचे हाईट लुक वगैरे एकदम मॅच होते ठळक बातम्यासाठी. बोला.
सीमा अमोल मते. यमुनेवर पडते ताजमहालाची सावली. अमोलरावांना जन्म देणारी धन्य ती माऊली.
क्या बात आहे. या माऊली, ह्यांचं नाव संदेश आहे ना? काय नाव आहे? शैलेश. हा
अर्चना शैलेश गांगुर्डे.
गांगुर्डे. बर, पुढे काय करता आपण?
मी घरीच असते.
बर बर, बाकीचे काय लोकांच्या घरी घरीच असतात की सगळे. त्याला इंग्लिशमध्ये एक लय स्टँडर्ड शब्द, हाऊस वाईफ आहे मी. हा बोला.
नाही इथलं उडी मारा आता. हा,
पायातले जोडवे पतीची खून, शैलेश रावांचं नाव घेते गांगुड्यांची सून.
धन्यवाद. नमस्कार.
नमस्कार, मी पूजा अमोल अ, पूजा अमोल पिंपरकर. रंगरंगाने रंगलाय श्रीकृष्णाचा सोहळा, अमोलरावांचे नाव घेते आज रंगलाय होम मिनिस्टरचा सोहळा.
क्या बात. बोला वहिनी साहेब.
जयश्री राजभुसारे. अ, जन्म दिला मातेने, पालन केले पित्याने, राजरावांचे नाव घेते पत्नी या नात्याने.
धन्यवाद.
मीना राजूबीर गोस्वामी.
हा, बघितलं काय? कसं युट्यूबला सर्च केलं का इंस्टाला? त्यांनी सर्च केलं, कॉपी करून चाललंय त्यांचं बरं का. हा बोला.
तांदळाला इंग्लिशमध्ये म्हणतात राईस.
आणि बिर्याणीचा तांदूळ असेल तर बिर्याणीचा राईस, सोपा आहे की. हा,
राजूराव हीच माझी चॉईस.
क्या बात आहे, पहिली चॉईस आहे ना.
श्रद्धा किरण हंडोरे. ताजमहल बांधायला कारागीर होते कुशल.
माऊली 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 थांबा. ताजमहल बांधायला कारागीर होते कुशल म्हणण्यापेक्षा तुम्ही जर Raigad बांधायला कारागीर होते कुशल म्हटलं तर आणखीन चांगलं वाटेल. ताजमहल तिकडे भारी असेल, पण महाराष्ट्रात माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांचा Raigad भारी आहे. कारण की साडेतीनशे वर्षापूर्वी राजा जन्माला आला नसता तर अंगणामध्ये तुळस राहिली नसती, मंदिरावर कळस राहिला नसता, माऊलीच्या डोईवर पदर राहिला नसता, माता माऊलीबद्दल आदर राहिला नसता. कारण की धाकल्या धन्यानं धाकल्या धन्यानं मराव कसं शिकवलं, थोरल्या धन्यानं जगाव कसं शिकवलं, त्या राजांच्या आपण वारसदार आहोत. त्यामुळे ताजमहलपेक्षा आपला Raigad भारी आहे. पण रायगडाची सावली म्हणा अनेक भारी वाटेल.
Raigad बांधायला कारागीर होते कुशल, किरण रावांचं नाव घेते तुमच्यासाठी स्पेशल.
क्या बात आहे. जय शिवराय. बोला माऊली.
शिल्पा दीपक काकडे.
हो पुढे
अ, बसले होते विमानात, नजर होती आकाशात.
बया विमानात गेल्यावर आकाश नसते दिसत, इष्टीत बसल्यावर असं बघता येते, विमानाला काच असते इकडून इकडून, खिडकीतलं बी तोंड बाहेर काढता येत नाही हो. बोला असू द्या. हा, बसले होते विमानात, नजर गेली आकाशात, कोण आहे भारताच्या आकाशात?
दीपकचं नाव घेते भारताच्या.
तुमचे पैसे आहेत बाकी? हा का? काय मेकअप चुक मेकअप चुकलाय का माझा? सर असं यावं. हा बोला, काय म्हटले?
हर्षा विनोद ढाकरगे.
बर पुढं.
अं, जन्म दिला मातेने, पालन केले पित्याने, विनोदचं नाव घेते पत्नी या नात्याने.
धन्यवाद. या, तुम्ही लय खुश दिसता, लॉटरी लागली काय तुम्हाला?
लॉटरीच लागली म्हणे.
भांडून नाही आले ना घरी? हा,
कावेरी संदीप माळोदे. निळ्या निळ्या आकाशात चमचमणार तारे.
वर दिशेला गेले हो तारे.
आव चेक करून घ्या ना.
चष्मा घरी आला काय? पाक्या नंबर लागला नाही तुला?
निळ्या निळ्या आकाशात चमचमतात तारे. संदीप रावांचं नाव घेते, लक्ष द्या सारे.
बिचारे आमदार केलं उभं राहायचं असतो, सगळ्यांना सांगायचं लक्ष द्या तारे.
हा, समजलं पाहिजे. या, काय नाव तुमचं?
स्मिता अमित माळोदे.
ओके, पुढे. कधी सिंगापूरहून परत आलात का शनी शिंगणापूरला गेलते?
आकाशात उडतोय पक्ष्यांचा धावा.
तुमचे तारे होते, यांचा थवा होता. हा हा,
आकाशात उडतोय पक्ष्यांचा धावा, अमित रावांचं नाव घ्यायला उखाणा कशाला हवा.
बरं बरं. मग काय म्हणायचं का सोन्याचे पप्पा पोरगी घेऊन जावं, रडायला लागली. या, बोला.
वर्षा विकास भोग.
बर, पुढं तुम्ही काय अंगणवाडी चालवता का? शिक्षक आहेत का?
हो हो.
कसं काय मला कळलं सांगा बरं. उभं राहण्याहून सांगू शकतो मी की ब्युटी पार्लर कोणाचं आहे, शिक्षक कोण आहे, आणि बचत गटाचे अध्यक्ष तर दोन मिनिटात ओळखले. तिचा पदर असा करून धरला तुम्हाला ते बचत गट चालवते बिचारे, विषय संपला. हा,
माहेर आहे प्रेमळ, सासर आहे हौशी, विकासरावांचे नाव घेते Home Minister कार्यक्रमाच्या दिवशी.
धन्यवाद.
All subject.
सगळे सब्जेक्ट शिकवतात. बरं, हा, अरे वहिनी बोला की.
सविता पंकज घोलप.
सविता पंकज घोलप. पुढे.
चांदीचे जोडवे पतीची खूण, पंकजरावांचं नाव घेते घोलप यांची सून.
धन्यवाद. पिवळा पिवळा ड्रेस. हा,
प्रियंका राहुल पाटील. चांदीच्या नक्षीदार ताटाला सोन्याचा गिलावा, राहुल रावांसारखा पती जन्मोजन्मी मिळावा.
येस. तुम्ही शिकवलं होतं काय?
वर्षा दीपक मते. काही शब्द निघतात ओठातून, दीपक रावांचं नाव मात्र निघतं हृदयातून.
या, तुम्हीच टाळ्या स्वतःला वाजवल्या. हा,
वैष्णवी उमेश शिंदे.
तुम्ही काय पोलीस भरतीला आले का? हा का? त्याने पोझिशन अशी दिली काय होमगार्ड पोलीस व्हायचं का तुम्हाला?
हिमालयाच्या पर्वतावर बर्फाच्या राशी.
थंडी त्याच्यामुळेच वाचायला. बापरे, नाही Home Minister चाललंय. हा,
हिमालयाच्या पर्वतावर बर्फाच्या राशी, उमेशरावांचं नाव घेते Home Minister दिवशी.
धन्यवाद. One two three four.